प्रश्न क्रमांक एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? आपले पर्याय आहे ए चौदा फेब्रुवारी अठराशे एक्क्याण्णव, बी चौदा मार्च अठराशे एक्क्याण्णव, सी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव, डी चौदा मे अठराशे एक्क्याण्णव. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. प्रश्न क्रमांक दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोणत्या राज्यात झाला होता? आपले पर्याय आहे A Maharashtra, B Madhya Pradesh, C Gujarat, D Bihar. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक तीन, डॉक्टर आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? आपले पर्याय आहे A Sayaji, B Lakhuji, C Santaji, D Ramji. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रामजी. प्रश्न क्रमांक चार, डॉक्टर आंबेडकर यांच्या आईचे नाव काय होते? आपले पर्याय आहे A Bhimai, B Savitri, C Ramai, D Devaki. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भीमाई. प्रश्न क्रमांक पाच, डॉक्टर आंबेडकरांनी आपले प्राथमिक शिक्षण कोठे पूर्ण केले होते? आपले पर्याय आहे A Mhow, B Mahad, C Dapoli, D Nashik. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दापोली. प्रश्न क्रमांक सहा, डॉक्टर आंबेडकर यांनी कोणत्या विद्यापीठातून डॉक्टरेट पदवी घेतली? आपले पर्याय आहे ए कोलंबिया विद्यापीठ, बी केम्ब्रिज विद्यापीठ, सी ऑक्सफोर्ड विद्यापीठ, डी हार्वर्ड विद्यापीठ. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कोलंबिया विद्यापीठ. प्रश्न क्रमांक सात, डॉक्टर आंबेडकरांच्या मुलाचे नाव काय होते? आपले पर्याय आहे A Narendra, B Siddharth, C Gunwant, D Yashwant.
आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी यशवंत. प्रश्न क्रमांक आठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कशाचे जनक म्हटले जाते? आपले पर्याय आहे ए भारतीय अर्थशास्त्राचे, बी भारतीय राज्यघटनेचे, सी अंतराळ संशोधनाचे, डी भारतीय विज्ञानाचे. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारतीय राज्यघटनेचे. प्रश्न क्रमांक नऊ, डॉक्टर आंबेडकर यांना किती पत्नी होत्या? आपले पर्याय आहे ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दोन. प्रश्न क्रमांक दहा, डॉक्टर आंबेडकरांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव काय होते? आपले पर्याय आहे A Ramabai, B Savitribai, C Kamlabai, D Savitabai. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सविताबाई.